मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक यांनी अरग तंटामुक्ती समितीच्या पदाधिकाऱ्यांना अपमानास्पद वागणूक दिल्याबद्दल गावकऱ्यांनी गावबंदची हाक दिली आहे. ही घटना ग्रामीण पोलीस ठाणे येथे दिनांक 3 ऑगस्ट रोजी घडली होती. अरग गावातील किरकोळ वादाप्रकरणी अरग तंटामुक्ती समिती व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती ग्रामीण पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक मोहन जाधव यांना भेटण्यासाठी गेले होते. यावेळी पोलीस निरीक्षक यांनी भेटण्यासाठी आलेल्या अरग ग्रामस्थांच्या केबिनमधून बाहेर हकलून देऊन अपमानास्पद वागणूक दिली. या प्रकरणी पोलीस निरीक्षक यांची बदली करण्यात यावी अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. जोपर्यंत पोलीस निरीक्षक यांची बदली होत नाही तोपर्यंत अरग गाव बंद ठेवण्यात येईल अशी माहिती बाळासाहेब शिंदे यांनी दिली. आज या मागणीचे निवेदन देण्यात आले. यामुळे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, SR Patil, Prakash Desai, Arun Sonatkar, Vishal Kamble, Anil Korbu यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
त्यांनाच आम्ही ही बसून साहेब हे असं नाही असं असं या गावातल्या सर्व परिस्थितीची कल्पना द्यायसाठी म्हणून आम्ही आलेला असताना त्यांना एक अर्धा पाऊण तास आम्ही वेटिंग केलं. त्यांचा कसला तर ती एक पात्री नाटकाचा कार्यक्रम चालू होता त्यांच्या केबिनमध्ये. आम्ही एक अर्धा पाऊण तास वेटिंग केल्यानंतर तिथं आमचा मित्र चंदू वाघ म्हणून आहे, त्यांना सांगितलं आम्ही आरगेचे पदाधिकारी भेटायला आले म्हणून सांगा. त्यांनी जाऊन सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं साहेबांनी भेटा जावा. भेटाय गेल्यावर त्यांच्या केबिनमध्ये पाय ठेवायला ही तुमची भेटाय यायची वेळ आहे काय, असं तसं अश्लील शब्दात आम्हाला दिवसभर आम्ही हेच करायचं काय, आम्ही जेवणार कधी, असं 8:45 9च्या टायमाला तर जेवणार कधी, 24 तास ड्युटी असणारा माणूस, आम्ही 20 किलोमीटरवरनं ह्याला भेटीसाठी आलोय, त्यांना जर आमची किंमत नसेल बरं आम्ही कशासाठी आलतो? गावगाडा हाकणारी माणसं, गावात वेगवेगळ्या समस्या आहेत, तोंडावर गणपतीसारखा उत्सव आहे, तो उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी काय करायची उपाययोजना योजायची ती चर्चा करायची म्हणून आम्ही आलेलो असताना हिने आम्हाला हीन पदाची वागणूक देतात. गावगाडा हाकणाऱ्या माणसांनी त्यात आजी माजी सरपंच, सोसायटीचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद सदस्य, विद्यमान सगळी सदस्य, ही सगळी माणसं आम्ही गाव चालवणारी माणसांनी जर ही ट्रीटमेंट असेल या अधिकाऱ्याची तर सर्वसामान्य माणसाला काय, त्यांनी न्याय मागायला इथं तालुक्याच्या ठिकाणी यायचं का नाही यायचं हा प्रश्न उद्भवतोय. आणि अशा ह्या मुजोर अधिकाऱ्याची जोपर्यंत बदली होत नाही तोपर्यंत आम्ही गावबंदचा हाक दिलेले आहे. आणि वरिष्ठ पातळीवर सगळीकडे आज आम्ही निवेदन दिलेले आहेत, खासदार साहेबांनी दिले आहेत, आमदार साहेबांनी दिले आहेत, माननीय पोलीस प्रमुख साहेबांनी दिलेले आहेत.
ग्रामपंचायत सदस्य व इतर सर्व पदाधिकारी सर्वजण भेटायला गेले असताना साधारणतः काल 8 वाजता त्यांना भेटायला गेलो होतो. त्यांच्या तिथं काहीतरी कार्यक्रम तर अर्धा ते पाऊण तास आम्हाला बाहेर वेटिंग करायला लावलं. वेटिंगनंतर आम्ही साहेबांना आत भेटायसाठी ते काही अधिकाऱ्यांना आम्हाला आज जाऊन भेटा म्हणून आदेश दिल्यानंतर आम्ही भेटायला गेल्यावर आज जाताच आमच्या तंटामुक्त अध्यक्षांना वाईट शब्दात त्यांनी तुम्ही ही वेळ आहे का भेटण्याची, आम्ही दिवसभर खरडालोय या भाषेत वर्तणूक केली. काही जणांनी बाबा त्यांना प्रश्न विचारले, साहेब आमचं म्हणणं तर आहे का, तुम्ही या गेटच्या बाहेर व्हा, कारण आमचं गाव इतक्या 5-25 हजार आम्ही राजकीय काम करत असताना एवढं संयमी गाव आहे. मागच्या वेळेला <clears throat> ज्या वेळेला गणपतीची दंगल झाली त्या काळामध्ये सुद्धा आमच्या गावात कसली केस नाही किंवा आजपर्यंतच्या तंटामुक्ती केसेस किती येतात, कारण आमच्यातली मिटिंग होऊन आम्ही आणि एकत्र येऊन साहेबांना भेटायचं या विषयावर त्या मिळालं असताना आम्हाला त्या ठिकाणी हाकलून दिलं. साहेबांना अक्षरशः हीन पातळीची वागणूक दिली. आम्ही 3-4 वेळा विनंती करून म्हटलं, आम्हाला शेवटी त्यांनी गेटच्या बाहेर व्हायचं म्हटले.